हां, आता लक्ष द्या इथे. आता याच्या आधी आपण isblank formula बघितला होता. कोणता फॉर्म्युला पाहिला होता? Isblank, म्हणजे तो ब्लँक आहे की नाही दाखवतो, बरोबर आहे ना? ब्लँक असेल तर दाखवणार आपण isblank आहे की नाही. पण आता त्याच्यावर आणखीन पुढे ॲडव्हान्स फॉर्म्युला आपण तयार केला आहे की isblank with if function. मग आता याचा उपयोग कसा करणार बघा. आता समजा आपण इथे डेटा एंट्री करतोय, सिरियल नंबर लिहिला आहे, स्टुडंटचं नाव लिहिलं आहे, फादर्स नेम, रोल नंबर, तो कोणत्या क्लासमध्ये वगैरे लिहितोय, बरोबर आहे. पण आपल्याला काय दाखवायचं आहे की जसं आपण स्टुडंटचं नाव लिहिणार, आता बघा रोल नंबर वन आहे, टू आहे, थ्री असे येणार ना रोल नंबर. पण आपल्या रोल नंबर लिहायचे नाहीत की जसं इथे स्टुडंटचं नाव लिहिलं की ऑटोमॅटिक रोल नंबर आला पाहिजे, त्याचा फॉर्म नंबर पण आला पाहिजे. पण आता इथे रोल नंबर म्हणजे सिरियल नंबर काय येणार आहे, एक आहे ना. जसं इथे सेकंड नाव लिहिलं की सिरियल नंबर काय येणार आहे, ते दोन येणार आहे. फॉर्म नंबर किंवा रोल नंबर काय होणार, पुढचा येणार त्याचा, बरोबर की फॉर्म नंबर बोलू शकतो आपण पंधराशे एक करून. मग आता एक्झाम्पल बघतोय, समजा इथे मी ए प्रेस करतोय, जसं ए प्रेस करणार इथे पण चेंजेस होणार, आणखी इथे पण नवीन एक नंबर येणार. बघा कोणतंही नाव घेऊ शकतो आपण. समजा प्रसाद लिहिलं, नंतर इंटर बटन दाबायचं किंवा टॅब बटन दाबायचं आहे. बघा आलं, इथे दोन येतो, इथे पंधराशे एक, म्हणजे एक एक ॲड होत जातोय, समजतंय. आता इथे दुसरं काही नाव लिहून बघूया येतोय का, इथून लिहून येतोय का नाही, ते कारण आपण इथे फॉर्म्युला दिलाय नाही. मग आता हा फॉर्म्युला तयार कसा करायचा बघा, बरोबर ना. इथे आपण जो फॉर्म्युला दिलाय तो फॉर्म्युला तयार कसा करायचा आहे, तर पहिले इक्वल टू साईन लिहायचं. कोणतं साईन लिहायचं आहे, इक्वल टू, बरोबर ना. इक्वल टू देऊन काय घ्यायचं आहे मग इफ, बरोबर ना. If bracket open करतोय आणि लॉजिकल टेस्टमध्ये काय घेणार आहे, isblank formula घ्यायचा. काय घ्यायचं आहे, isblank, है ना. नंतर ब्रॅकेट ओपन. आता कोणती सेल बघायची आपल्याला, ब्लँक आहे की नाही आहे, तर ही वाली सेल, बरोबर ना, रवी कुमारच्या खालची सेकंड वाली सेल. मग इथे येत नसेल तर काय करायचं आहे, इथे क्लिक करा, आणखीन ॲरोने वरती जाऊ शकतो आपण, किंवा त्या सेलचं नाव लिहायचं आहे बी थ्री म्हणून, आणखीन ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, बरोबर आहे. जर काही सेल ब्लँक असेल, हॅलो, आता काय द्यायचं आहे, इथं कॉमा द्यायचा, मग आपण व्हॅल्यू ट्रूमध्ये येणार इथून, बरोबर ना. अजून लॉजिकल टेस्टमध्ये आहे. आता इथून कॉमा दिल्यावर काय येणार, व्हॅल्यू ट्रू. बघा आलो व्हॅल्यू ट्रू. आता जर काही सेल खरोखरच ब्लँक असेल, म्हणजे कोणती बी थ्री सेल ब्लँक असेल, तर ब्लँक असेल तर इथे कोणता नंबर आला पाहिजे का, नाही. ब्लँक असेल तर ब्लँकच राहायला पाहिजे. मग ट्रू व्हॅल्यू काय देणार आपण, तर इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा फक्त. बघा एकदा ओपन आणखीन क्लोज इन्व्हर्टेड कॉमा, बरोबर, मध्ये स्पेस नाही द्यायची, समजतं. If isblank B three, म्हणजे जर का बी थ्री ब्लँक असेल तर आपल्याला काय द्यायचं, इथे ब्लँकच राहायला पाहिजे, नंतर कॉमा द्यायचा आहे. आणि समजा ब्लँक नसेल, कोणती एंट्री केली असेल, नाव वगैरे काय लिहिलं असेल, तर आपल्याला काय आलं पाहिजे, तर ह्या रोल नंबरमध्ये एक ॲड झाला पाहिजे, बरोबर ना. जो रोल नंबर असेल इथे किती लिहिला त्या रोल नंबरमध्ये एक नंबर ॲड झाला पाहिजे. मग कसं लिहिणार आपण, तर ह्या सेलवरती क्लिक करायची, if this cell plus one लिहितोय, कळतो. ह्या सेलमध्ये काय ॲड झाला पाहिजे, एक नंबर ॲड झाला पाहिजे तिथे, आणि नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे.
समजतंय? आणि नंतर इंटर बटन दाबायचं आहे. आता बघा, आता इथे काय येतोय का? नाही येतंय, कारण का इथे नंबरच नाही आहे, बरोबर ना. समजा मी ए लिहून इंटर केलं, बघा आला ॲटोमॅटिक इथे, समजतंय? पुन्हा डिलीट केल्यावर इथून निघून जाणार, कारण का ब्लँक असेल तर काय सांगितलं आपण, काहीच घेऊ नका. पण जर का ब्लँक नसेल तर इथे काय आलं पाहिजे, तर ह्या रोल नंबरमध्ये ह्या सेलमध्ये एक ॲड होऊन आला पाहिजे, समजतंय? तसं आपण इथे पण काढू शकतो. बघा इथे रोल नंबर कसा काढला आहे, पहिले काढणार इक्वल टू, सेम तसंच फंक्शन येणार, if bracket open. आता लॉजिकल टेस्टमध्ये काय घ्यायचं, is blank formula घ्यायचा आहे. बघा लिहून दिला खाली if is blank. आता कोणती सेल ब्लँक बघायची आपल्याला, तर नेमची सेल, बरोबर ना. मग इथे सेल बघायचं आहे, बरोबर आहे. बी थ्रीवरती क्लिक करायचं, जर काही काही बी थ्री ब्लँक असेल तर, बरोबर ना. पुन्हा ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. झालं. अजून समजा आपण कुठे लॉजिकल टेस्टमध्ये आहे, म्हणजे ही जर का सेल ब्लँक असेल है ना, व्हॅल्यू ट्रू. आता जायच्यासाठी काय करणार, एकदा कॉमा द्यायचा आहे तरच आपण सेकंड कंडिशनमध्ये येणार. आलो इथे व्हॅल्यू ट्रू म्हणजे काय, जर का खरोखर जी सेल ब्लँक असेल तर आपल्याला इथे काय रोल नंबरमध्ये ॲड झाला पाहिजे का, नाही, तर तसंच ब्लँक राहिलं पाहिजे. मग काय द्यायचं आहे, दोन वेळा इन्व्हर्टेड कॉमा द्यायचा आहे. हॅलो, आता आपले काय हायलायटेड आहे, व्हॅल्यू ट्रू ना, आपल्याला व्हॅल्यू फॉल्समध्ये जायचं आहे, मग कॉमा द्यायचा आहे एकदा. बघा आता जर का ब्लँक नसेल तर काय दुसरी व्हॅल्यू असणार ना काहीतरी, म्हणजे काहीतरी लिहिलं असेल. मग जर का ब्लँक नसेल तर काय आलं पाहिजे, तर रोल नंबरमध्ये ॲड झाला पाहिजे एक. मग कसं आपण एक ॲड करणार, this sale plus one, काय ॲड झाला पाहिजे, वन ॲड झाला पाहिजे. नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. आलं एवढा, नंतर इंटर बटन दाबायचं आहे. बघा आलं, समजतंय? पण इथे नाव लिहून बघा जरा, समजा इथे आपण तिसरं नाव लिहिलं कोणतं तरी एक, आता इथे नंबर ॲड झालाय का, नाही झालाय, कारण का तो आपण फॉर्म्युला ड्रॅग नाही केला अजून खाली, बरोबर ना. मग आपण तो फॉर्म्युला समजा ड्रॅग केला असेल, बरोबर, इथून समजा आपण फॉर्म्युला ड्रॅग केला असा, बरोबर आहे, तसं हा फॉर्म्युला पण आपण ड्रॅग करू शकतो. जसं इथे नाव लिहिणार, ए समजा बी लिहिलं, कोणतंही नाव देऊ शकतो आपण. नाव लिहिलं इथे दोन्ही ॲड होत जाणार. बघा आलं इथे तीन नंबर आला, इथे फॉर्म नंबर वन ॲड होत जाणार, म्हणजे आपल्याला अशी एंट्री करायची जरुरी नाही लागणार. कळालं, समजलं? आपण कोणता फॉर्म्युला बघितला, is blank. कोणता फॉर्म्युला बघितला, is blank. पण ब्लँक कसा बघितला, तर विथ if function. कोणता फॉर्म्युला बघितला, is blank with if function. समजतंय? पण याच्या आधी ब्लँक फॉर्म्युला बघून घ्या, समजतं? जर का ब्लँक फॉर्म्युला नसेल पाहिला तर तो फॉर्म्युला एकदा पा पाहायचा आहे, तरच आपल्याला is blank formula समजून येईल इथून.